दंडवत प्रणाम मंडळी, परमेश्वर अवताराचे प्रकार किती व कोणकोणते आहेत? परमेश्वर अवताराचे प्रकार तीन प्रकारचे आहेत. ते म्हणजे परच्छादित अवरदर्शी अवतार, दुसरा आहे अवरदर्शी अवतार, तिसरा आहे उभयदर्शी अवतार. मंडळी, आता आपण क्रमाने पाहूया. परच्छादित अवरदर्शी अवतार, जो परमेश्वर अवतार पराशक्ती स्वीकार करतात त्यांना परदर्शी अवतार म्हणतात व जो परमेश्वर अवतार अवरशक्ती स्वीकार करतात त्यांना अवरदर्शी अवतार म्हणतात. जो परमेश्वर परा व अवर म्हणजेच संपूर्ण शक्ती स्वीकार करतात त्यांना उभयदर्शी किंवा परावरदर्शी अवतार म्हणतात. म्हणूनच श्री कृष्ण भगवान, श्री दत्तात्रय प्रभू व श्री चक्रधर स्वामी उभयदर्शी अवतार आहेत. उभयदर्शी अवतार जीवांना ज्ञानप्रेम देऊन त्यांचा उद्धार करतात. अवराच्छादित परदर्शी अवतार ते आहेत श्री गोविंद प्रभू. पराच्छादित अवरदर्शी अवतार आहेत श्री चक्रपाणी प्रभू. मंडळी, दुसऱ्या अर्थाने परमेश्वराचा अवतार आहेत गर्भीचा अवतार, पतित अवतार व दवडणे अवतार. तर गर्भीचा अवतार म्हणजे काय? गर्भीचा अवतार म्हणजे जो परमेश्वर अवतार मातेच्या गर्भातून अवतार घेतलेला आहे त्यांना गर्भीचा अवतार असे म्हणतात. जसे की भगवान श्री कृष्ण, श्री दत्तात्रय प्रभू व श्री चक्रपाणी प्रभू हे गर्भीचे अवतार आहेत. पतित अवतार म्हणजे जो परमेश्वर मृत शरीराच्या देहामध्ये प्रवेश करून अवतार घेतात त्यांना पतित अवतार असे म्हणतात. जसे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी हरिपाळ देवाच्या मृत शरीरात अवतार घेतलेला होता. तिसरा अवतार आहे तो म्हणजे दवडणी अवतार. दवडणी अवतार म्हणजे परमेश्वराकडून मातेच्या गर्भात जो जीव आहे त्याला बाहेर काढून तेथे स्वतः अवतार धारण करतात. जसा की श्री गोविंद प्रभूंचा अवतार हा दवडणेचा अवतार आहे. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.